दिनांक आठ दोन दोन हजार सव्वीस. तर बघूया महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव. बाजार समिती पुणे, कांद्याची आवक आहे चौदा हजार सातशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव, कांद्याची आवक आहे सहा हजार चारशे बत्तीस क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर अकराशे अठ्ठ्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर, कांद्याची आवक आहे अकरा हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर चौदाशे रुपये, कमाल दर सतराशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती राहता, कांद्याची आवक आहे पंधराशे दहा क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर, कांद्याची आवक आहे चार हजार नऊशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी, कांद्याची आवक आहे चार हजार एकोणपन्नास क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये क्विंटल. कांद्याची नवीन नवीन अपडेट्स बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.